नागरिकांच्या उत्तम आरोग्यासाठी स्वच्छता कर्मचारी अहोरात्र अविरतपणे दक्ष असतात. या कर्मचाऱ्यांसाठी आरोग्य आवास व आवश्यक शासकीय योजना राबविण्यासाठी संबंधित यंत्रणांनी नियोजन करावे, असे निर्देश महाराष्ट्र राज्य सफाई कर्मचारी आयोग मुंबईचे अध्यक्ष शेरसिंग डागोर यांनी दिले. सफाई कर्मचाऱ्यांना आरोग्यविषयक सुविधा मिळण्यासाठी शंभर टक्के आयुष्यमान कार्ड उपलब्ध होण्यासाठी विशेष मोहीम राबवली जाते. तसेच अंत्योदय योजना समावेशासाठी शिबिरे राबवण्यात यावीत. महाड अंतर्गत सफाई कर्मचाऱ्यांना घरकुल उपलब्ध होण्यासाठी जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत पात्र सफाई कर्मचाऱ्यांचे ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी शिबिराचे आयोजन करण्यात सर्वतोपरी सहाय्य केले जाईल. प्रत्येक सफाई कर्मचाऱ्यांना सण उत्सव काळात सुट्टी मिळण्यासाठी सक्रिय पद्धतीचा वापर करावा. यासोबत सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी काम करणाऱ्या सफाई कर्मचाऱ्यांना सुट्टीचे वेतन देण्यात यावे. या कर्मचाऱ्यांच्या कुटुंबांसाठी त्यांच्या आवश्यकतेनुसार इतर योजनांच्या लाभांसह प्रधानमंत्री रोजगार निर्मिती व मुख्यमंत्री रोजगार योजना निर्मिती कार्यक्रमाअंतर्गत रोजगार उपलब्धतेसाठी प्रयत्न करावे. मानधन तत्वावर नियुक्त कर्मचाऱ्यांना किमान वेतन मिळण्याकरिता करण्यासाठी आवश्यक प्रस्ताव सादर करावेत, असे निर्देश देत सफाई कर्मचाऱ्यांना जात वैधता प्रमाणपत्र उपलब्ध करून देण्यासाठी आवश्यक कार्यवाही करण्यात येणार असल्याचं जिल्हाधिकारी श्री प्रसाद यांनी सांगितले. Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.